नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझी शाळा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. माझी शाळा. श्री गणेशा जेथे गिरविला, श्री गणेशा जेथे गिरविला, बेचा पाढा जिथे शिकविला, जिथे विद्येचा अर्थ समजला, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. जिथे ज्ञानाची भूक भागली, अभ्यासाची गोडी लागली, जिथे यशाची चव चाखली, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. शिक्षक आम्हा असे लाभले, ज्यांनी आमचे हित जाणले, अशक्य तेथे शक्य बनले, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. जिथे स्वप्नांना पंख फुटले, जिथे प्रगतीचे मार्ग सुचले, भविष्य जेथे उज्ज्वल घडले, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. वर्षामागून वर्ष सरतील, दूर दूर विद्यार्थी जातील, तरी मनी ते तिलाच स्मरतील, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा, तीच आमची शाळा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.